KNH News 24.
भविष्यात लाईट गेल्यास महावितरण अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासणार, सर्वपक्षीय नेत्यांचा इशारा. श्रीरामपूर तालुक्यात व शहरात गेली 24 तासापासून लाईट गेल्यामुळे महावितरणच्या विरोधात सर्वसामान्य लोकांच्या भावना तीव्र झाल्या असून रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष जाधव त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय नेत्यांनी महावितरण कार्यालय येथे निदर्शन करून महावितरणचे कार्यकारी अभियंता अजय भंगाळे यांच्या खुर्चीला हार घालून गांधीगिरी करून इथून पुढे लाईट गेल्यास महावितरणच्या अधिकाऱ्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता तोंडाला काळे फासण्यात येईल असा इशारा सर्वपक्षीय नेत्यांना देऊन महावितरणचे सहाय्यक अभियंता अक्षय विखे यांना मुळा प्रवाहाचे संचालक सिद्धार्थ मुरकुटे, मर्कंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्याय, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे संजय छल्लारे, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे जीवन सुरवडे, राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक सोहेल दारुवाला, आम आदमी पार्टीचे तिलक डुगरवाल यांच्या हस्ते मागण्यांचे निवेदन देण्यात आले. त्यावेळी महावितरणच्या विरोधात तीव्र घोषणा देण्यात आल्या. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की गेली 10 दिवसात दोन वेळेस 24 तास लाईट गेल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्यात पिण्याचे पाणी, वापरण्याचे पाणी तसेच वैद्यकीय सेवेत देखील अडथळा निर्माण झाला आहे. लाईट कधी येईल वायरमन सांगत नाही, अधिकारी फोन उचलत नाही. त्यामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. म्हणून लाईट गेली त्याची माहिती वेळोवेळी देण्यासाठी महावितरणने ती सुविधा त्वरित उपलब्ध करून लोकांना लाईट संदर्भात माहिती देण्यात यावी. कारण सर्वसामान्य जनतेच्या भावना महावितरणच्या विरोधात तीव्र झाल्या असून महावितरणकडून त्वरित सुधारणा करून घेण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. त्यावेळी काँग्रेस पक्षाचे रियाज पठाण, वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष चरण त्रिभुवन, राष्ट्रीय जनसेवा पार्टीचे जिल्हाध्यक्ष तेजस गायकवाड, भगतसिंग ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड श्रीकृष्ण बडाख, बसपाचे जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे, भाजपचे मनोज भिसे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे, राष्ट्रवादीचे आदित्य आदिक, शिवसेनेचे संजय साळवे, अविनाश पोहेकर, शरीफ शेख, नईम शेख, अक्षय काळमेघ, अरबाज पठाण आदी उपस्थित होते. KNH news 24साठी inayat ATtar, Shrirampur.